नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे आणि माझा इथे स्वयंपाक सुरू आहे. तर फ्लावर आणि बटाट्याची मी रस्सा भाजी करत आहे. ॲक्च्युली मला जायचं आहे आज बाहेर, सोमवार आहे, त्यामुळे म्हटलं आमच्या जवळच एक मंदिर आहे ना, तिथे जायचं ठरवलेलं आहे. तर पटापट मग सगळं जेवण आणि घरातलं जे काय काम आहे ते सगळं आवरून म्हटलं पटकन निघावं. तर रस्सा भाजी केली आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं घातलंच आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आणि त्यासोबतच मी थोडा मिरचू बनवणार आहे. मिरचू म्हणजे जसं ठेचा बनवतो ना आपण त्याच पद्धतीने फक्त मिरची अशी उभी कापून घेतलेली आहे. थोडं टेस्ट वगैरे यायला तोंडाला चांगलं वाटतं. लहान मुलांना देखील आवडीने खातात. जर पोपटी मिरची असते ना कमी तिखटाची, ती टाकली ना तर लहान मुलं अगदी आवडीने खातात. तर शेंगदाण्याचं कूट वगैरे त्याच्यात घातलं, सगळं आवरलं, जेवण केलं आणि मग आम्ही आलो आहोत आता इथे गाढेश्वर मंदिर असं याचं नाव आहे. आणि आजूबाजूचा परिसर जो आहे ना अत्यंत असा सामसूम शांत आहे. शेती आहे आजूबाजूला आणि खूप प्रसन्न वातावरण वाटतं. मंदिर तर पाहतायच तुम्ही किती छान आहे. किती क्यूट डॉगी बघ. बस झालं, बस तितकंच काढा. तर येऊ शकतो ना आपण आधी. बरं आहेत का?
हा बरं.
आजी, तुम्ही इथेच राहता दिवसभर?
हा.
काय काम करता?
काय नाही, आज तू याच मोगऱ्यात फिरतो, गावातली ढोरा आहेत, बकऱ्या.
तुमचं घर दाखवा आम्हाला जरा.
इथे राहतो आम्ही, याच्यावर झोपतो.
हां, याच्यावरतीच झोपता रात्रभर? भीती नाही वाटत?
नाही.
नाही वाटत भीती?
नाही, लाईट असत ना.
हां हां.
हा.
आणि चुलीवरती जेवण बनते वाटतं?
हा, जेवण बनवून. हा, भात ठेवला कराय.
अच्छा अच्छा.
तांदूळ काढला निसायला. हा, मोगऱ्याची झाडं लावली आहेत, आंबे लावले आहेत.
आंब्याची झाडं पण लावली आहेत.
हा हा, आंब्याची पण लावले आहेत.
मग तुम्ही हे विकता की घरीच ठेवलंय सगळं?
नाही, विकतो.
खड्ड्यामध्ये आम्ही पाणी टाकतो नदीतनं आणून आणि ते झाडांना वापरतो.
अच्छा, मग तुम्ही पाईपलाईन केली आहे का तिथून?
हो.
हा, तिथून पाईपलाईन.
आणि फ्रेंड्स, इथे अशी छान छान अळूची पानं पण आहेत पहा, खायची अळूची पानं आहेत ही सगळी. आणि ही इथे मिरच्यांची झाडं पण आहेत, मिरची पण आली आहे त्याला. तर आता आम्ही निघालो आहोत घराकडे जायला. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.